अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये चंपाषष्ठी साजरी केल्यानंतर दत्त जयंतीला एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या तिथीला मृग नक्षत्रावरती दत्तात्रयांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्त जयंतीचा प्रारंभ चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही जयंती आपल्याला पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला म्हणजे शनिवारी साजरी करण्याचे सांगितले आहेत, परंतु दिंडोरी प्रणीतनुसार दत्त जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करण्याचे सांगितले आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असणाऱ्या दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. दत्तगुरू हे एक भगवान विष्णूंचा अवतार आहेत आणि म्हणूनच आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने संपत्तीत वाढ होते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरील ती नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी व्रत, पूजा, सेवा, उपासना करण्याला अतिशय महत्त्व दिले जाते. तसेच या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर अगदी लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडा पिडा गरिबी संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला रविवारी करायचा आहे. पंधरा डिसेंबरला रविवारी सकाळी तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि म्हणूनच विशेष तिथीवरती या झाडांची पूजा जर केली तर त्या दैवी शक्तींचा आपल्यावरती खूप चांगला सकारात्मक प्रभाव होत असतो. म्हणजेच आपल्या सर्व अडचणी दूर होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा असेल, ती इच्छा तुम्ही बघा प्रयत्न करूनही तुमची पूर्ण झालेली नसेल तर ते कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करतायत, पण ते काम अगदी तो पूर्ण होण्यासाठी येतं आणि अचानक काहीतरी अडचण येते आणि ते काम तुमचं होता होता राहून जातं. म्हणजेच कितीही प्रयत्न करूनही कोणत्या आपल्याला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पार पाडत नसेल. जर बघा आपल्या कुंडलीमधील काही ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्याला यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणामधून पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, तसेच घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडण होत असतील किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, एखादा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही हा एक उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. या दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते घालायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्यामध्ये असणारी वाईट शक्ती, दोष, नकारात्मकता निघून जाते आणि श्री दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी दत्तगुरूंची पूजा अवश्य करायची आहे. स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण अगदी प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. आता कोणत्या झाडाचं पान आणायचं हे आपण पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ घालायचा आहे आणि गाईचं थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे. हळदी कुंकू घेऊन तुम्हाला या तीन वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. औदुंबराचा वृक्ष म्हणजेच उंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत आणि हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, हे जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते तुम्ही कशासाठी तोडत आहात ते तुम्हाला मनोभावे सांगायचं आहे आणि या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून आणायचं आहे. जर खाली पडलेलं पान असेल तर तेच घ्यायचं आहे, नसेल तर तुम्हाला पान तोडून आणायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला तुमची मनोमन इच्छा झाडाला सांगायची आहे आणि हे जे पान आहे ना तर ते पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. त्यानंतर घरी पान आणल्यानंतर तुम्हाला घरी येऊन स्वच्छ ते पान धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलाने धुवायचं आहे, नसेल तर स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर दिवा प्रज्वलित असलेला पाहिजे. एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर एखाद्या वाटीमध्ये एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या उंबराच्या झाडाच्या पानासोबतच तुम्हाला उंबराच्या झाडाची एक काडी देखील आणायची आहे. आता ही काडी तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा लिहित असताना अगदी तुम्हाला निबंध लिहिल्यासारखा लिहत ना लिहायचा बसायचं नाही. तुमची इच्छा असेल तर बघा धनप्राप्तीसाठी, तर मग तुम्हाला पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला धन असं लिहायचं आहे किंवा धनप्राप्ती असा लिहायचं आहे. किंवा मग तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, कर्ज तुम्हाला परतफेड करायची आहे कर्ज, तर त्यासाठी तुम्हाला कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. मुलांची प्रगती होत नसेल तर मग तुम्हाला मुलांची प्रगती किंवा शत्रूंचा त्रास असेल तर शत्रू त्रास असं तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यामध्ये तुमच्या इच्छा लिहायच्या आहेत. यानंतर एका प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला हळदीच्या पेस्टने स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हे पान ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवून द्यायचं आहे. फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही मग हे स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर देखील ठेवू शकता. यानंतर या पानाला हळदी, कुंकू, अक्षता, एखादं फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. कारण दत्तात्रयांचा अवतार म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहेत, म्हणून एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला त्या पानावरती, ज्या पानावरती बघा तुमची इच्छा लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते बांधायचं आहे. एक पोटली तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं तर तिथेच घेऊन जायचं आहे. तर त्या झाडाच्या जाड फांदीला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही पोटली तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला तिथे तीन गाठी देऊन बांधायचे आहेत. जर बांधणे शक्य नसेल तर मग त्या झाडाच्या मुळापाशी एक छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती पुरून द्यायची आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्हाला दोन पान आणायचे आहेत, तर अशा दोन्ही पानावरती वेगवेगळ्या इच्छा लिहून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दत्त महाराज जे आहेत तर या दत्तांचा निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजेच औदुंबर म्हणजेच उंबराचं झाड एकवीस गुणांनी परिपूर्ण वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती.
आणि या औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन घेतल्याने उग्रता शांत होईल आणि जन्मजन्मीची पापे देखील नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होईल. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे, आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.